बदलाच आता वाहतय वार, स्वागत त्याच करा. समाजासाठी लढणाऱ्यांची सोबत आता धरा. हे बदलाच आता वाहतय वार, स्वागत त्याच करा. समाजासाठी लढणाऱ्यांची सोबत आता धरा, आहो सोबत आता धरा. हे बघत राहील दुनिया सारी, समाज असा घडवा. बघत राहील दुनिया सारी, समाज असा घडवा. फक्त मूळ मालकाची पाटी घेऊन फिरू नको डोक्यावर.
मुंबई ही आपली एकशे पाच वर्ष जुनी ही संस्था आहे. या संस्थेच्या मार्फत आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई आणि बृहन्मुंबई आणि महाराष्ट्रातील तमाम म्हणजे पुणा, सातारापासून सगळेच समाज बांधव या ठिकाणी एकवटले आहेत. मुद्दा हाच आहे की मराठा समाजाने जे आरक्षण मागितलेलं आहे ते प्रमुख म्हणजे कुणबीमधून मागितले आहे. तर जनमानसामध्ये अशी एक भावना होती की कुणबी समाज काय करतंय, त्या उद्देशाने आज कुणबी समाजाने कुणबी समाज संघ या आमच्या संघटनेने आणि आमच्या विविध संघटना, मग अखिल महाराष्ट्र कुणबी सेवा संघ असो, सकल महाराष्ट्र, जेवढ्या सुद्धा कुणबी समाजाच्या विविध संघटना आहेत ज्या सात जिल्ह्यांमध्ये विभागलेल्या आहेत किंवा प्रत्येक ठिकाणी आपापल्या काम करतात, त्या या सगळ्या संघटना मातृसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करत आहेत. आज या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर संपूर्ण या राज्यातून किमान लाख समाज बांधवांचा समुदाय या ठिकाणी येत आहे. आम्ही ओबीसी सोबतच जे आंदोलन करतोय, याच्या अगोदर जे आंदोलन झाली ती ओबीसी सोबतच कुणबी समाज झाली, पण आज कुणबी समाज काय करते आणि कुणबी समाजाला या ह्याच्यातून काय बोध द्यायचा आहे हा करण्यासाठी आपण या ठिकाणी थांबलेलो आहोत. आज या ठिकाणी आपण पाहिलं तर आज सकाळी दहा वाजल्यापासून हा कार्यक्रम होणार होता, पण आज या ठिकाणी जर पाहिलं सकाळी सात वाजल्यापासून समाज बांधव हे विविध ठिकाणावरून या ठिकाणी आलेले आहेत. आज आपण परिसर पाहाल तर हा आझाद मैदानचा परिसर, याची कॅपॅसिटी खूप छोटी आहे, पण बाहेर सुद्धा व्ही स्टेशन असेल, चर्चगेट स्टेशन असेल, मरीन लाईन्स असेल, मेट्रो स्टेशन असेल, या ठिकाणी सगळीकडेच आज समाज बांधव त्या ठिकाणी उभे आहेत, कारण आत यायला जागा नाही आहे. आमची मागणी एकच आहे की हे जे तीनशे साठ आमचे जे ओबीसी बा समाजाच्या विविध संघटना आहेत, विविध ह्याच्यातून आरक्षण दिलं जाते, त्यातून न देता मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, आरक्षण द्या. आम्हाला त्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण त्यांचं थांबवायचं नाही, पण ओबीसी मधून हीच एक आमची मागणी आहे. सध्या आज या ठिकाणी आम्ही एक दिवसीय आंदोलन करतो. याच्यातून जर मार्ग नाही निघाला तर हे आंदोलन अधिक तीव्र प्रमाणात करण्याचा आमचा मनोदय आहे. आज या ठिकाणी शिष्टमंडळ आल्याच्या नंतर मागण्या किती पूर्ण होते ते बघू, त्याच्यानंतर हा जी आर रद्द झाला पाहिजे हीच प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. शिवाय समाजाच्या विविध मागण्या आहेत त्या आहेतच, पण प्रामुख्याने जी मागणी आहे ही मागणी हा जी आर रद्द व्हावा हीच आहे.
सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हैदराबाद गॅजेटियर जी आर रद्द
झालाच पाहिजे,
हैदराबाद गॅजेटियर रद्द
झालाच पाहिजे,
हैदराबाद गॅजेटियर जी आर रद्द
झालाच पाहिजे.
कुणबी एकतेचा, कुणबी एकतेचा, अरे आवाज कुणाचा?
कुणबी.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
कोण म्हणतोय देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणतोय देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कुणबी समाजाचा, ओबीसी कुणबी एकजुटीचा,
विजय
कुणबी समाजाचा. हैदराबाद गॅजेट रद्द करा, रद्द करा.
कुणबी समाजोन्नती संघाचा
विजय असो,
कुणबी समाजोन्नती संघाचा
विजय असो, जय शिव.
रद्द करा, रद्द करा,
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा,
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, कुणबी समाजाचा.
सरळ पकडा, सरळ.
घोषणा द्या.
समाजाचा कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
एकजुटीचा
विजय असो,
एकजुटीचा,
विजय असो,
समाजाचा
विजय असो,
समाजाचा जात जनगणना झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, जात गणना झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
विजय असो. झालीच झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
समाजाचा, समाजाचा.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कुणबी समाजाचा, कुणबी समाजाचा.
विजय असो, विजय असो.
आम्ही आलोय, आम्ही आलोय, तुम्ही पण या. आरक्षण घेतल्याशिवाय.